नमस्कार मित्रांनो, मिशन लोड करायला चालू आहे. नवीन घेतलेले आहे 70 फूट मिशन, बघू शकता. लोड करायला चालू आहे. चैन उचलून वर टेलरवर लोड करायला चालू आहे. तर ज्याला कोणाला 70 फूट पोकलेनचा नंबर पाहिजे असेल तर भूमीवर नंबर दिलेला आहे किंवा आमचा बघू शकता कशा प्रकारे चालू आहे. आता पूजासाठी मिशन घेऊन आलेला घरापाशी. नंबर स्क्रीनवर दिसत आहे. धाराशिवमध्ये आहे मिशन. कोणाला विहीर पाडायची असेल तर सांगू शकता. पावसाळ्यात पण विहीर पाडून भेटेल. तर कॉन्टॅक्ट करा.